विकासाला साजेल असा समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई प्रस्थापित झाला आणि तो जनसामान्यांसाठी खुलासुद्धा झाला. हा महामार्ग बनवत असताना, तो महामार्ग त्या ठिकाणी डेव्हलप करत असताना कितीतरी वर्षांची, पन्नास शंभर दोनशे वर्षांची झाडं त्यांची कत्तल त्या ठिकाणी करण्यात आली आणि उभा राहिला एक काँक्रीटचं फार मोठं जंगल आणि त्या जंगलातून आज आम्ही मोठ्या आनंदानं जातोय. वेग वाढलाय आमचा, नागपूरवरून पुण्याला जाण्याचा, नागपूरवरून कदाचित मुंबईला जाण्याचा आणि थेट स्वर्गात सुद्धा जाण्याचा. हा वेग आपण का वाढवतोय आणि या वेगाशिवाय का जीवन नाही, या वेगाशिवाय का जीवन जगता येत नाही, का जगता येणार नव्हतं? पन्नास शंभर दोनशे दोनशे वर्षाची वडाची झाडं आम्ही त्या ठिकाणी पालथी घातलीत. वर्ष दोन वर्ष तीन वर्ष चार वर्ष होऊन गेलीत. कोणती झाडं त्या ठिकाणी प्रस्थापित केलीत किंवा लावलीत, कोणतं वृक्षारोपण त्या ठिकाणी त्या रस्त्यावरती केलं आणि कोणती झाडं त्या ठिकाणी जतन करण्याचा प्रयत्न आपल्याकडून झाला, हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न. आपली फुफ्फुसं त्या झाडावरती लटकलेली आहेत. जर ती लटकलेली फुफ्फुसंच जर आपण कापून टाकलो, कापून टाकायला लागलो आणि पुढं आपल्या पिढीचं आपलं काय होणार याचा विचार विवेचन होणं महत्त्वाचं आहे. हा जाब आपण कोणाला विचारायचं? शिक्षण क्षेत्रामध्ये, संरक्षण क्षेत्रामध्ये, अशा विविध क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण असे संशोधनं आलीत, त्याचा वापर जनसामान्यांमध्ये व्हायला लागला, जनसामान्यांसाठी व्हायला लागला. पण हे सगळं घडत असताना आपल्याला जो वेग साधायचा आहे त्या वेगासाठी सुद्धा वेगवेगळे महामार्ग या बांधण्याचा प्रयत्न सरकारकडून केला गेला, केला जातोय. पण आपण त्या रस्त्यानं चालत असताना जुना रस्ता जो होता त्याला नवीन करण्यात आलं. जुन्या रस्त्यानं कुठं खड्डा होता, कुठं वळणं होती, हा मेंदू आपला तेव्हाच जाणायचा आणि त्यामुळं सट सतर्कता, प्रेझेन्स ऑफ माइंड आपला राहायचा. आपण बरोबर त्या रस्त्यावर कुठेतरी वळणं आहेत म्हणून सावध व्हायचो, कुठे खड्डा आहे म्हणून सावध व्हायचो. पण आता समृद्धी महामार्ग एका स्वप्नासारखा सरळ दिसतोय आणि फक्त आपण गाडी चालवत राहावं आणि ही गाडी चालवता चालवता आपण हिप्नॉटाईज कधी होतो आणि कधी आपल्या गाडीचा वेग आवाक्यापेक्षा वाढतो आणि आपण अपघाताला त्या ठिकाणी बळी पडतो, हाही त्यातून प्रश्न अनेक निर्माण झालेले आहेत. पण हे सगळं डेव्हलप करत असताना याचा विचार मला असं वाटतं झालेला नसावा. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी तसे सुशोभीकरणाचे वेगवेगळे वृक्ष आर्टिफिशियल त्या ठिकाणी लावलेत, पण त्यानं का माणसं भुलतात किंवा त्यानं का आपल्या मेंदूवरती ती झाडं का आपल्या मेंदूवरती ताबा मिळवतात, तसं होताना दिसत नाही.
ही विकासाची सवय किंवा हा वेग, विकासाचा वेग, संवेग इतका धारण केलाय की उद्याला किड्या मुंग्यांसारखे माणसं मरायला लागतील. माणसाच्या जीवनाचं काय? त्यांच्या सामान्य माणसाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वर्षातून किती वेळा जावं लागतं, किती वेळा तो त्या ठिकाणावरून प्रवास करतो, हाही तसा महत्त्वाचा प्रश्न. पण हे सगळं घडत असताना इतक्या वर्षाची झाडं तोडल्या गेलीत. खरंच दोनशे वर्षानंतर दोनशे वर्षाची झाडं लावल्या जातील या ठिकाणी? तर याचा जर आपण सकारात्मक विचार केला, कदाचित लावल्याही जातील, कदाचित नाही सुद्धा. पण झाडं तोडणं सोपं असतं, त्याचं संगोपन करणं, त्यांना वाढवणं, लावणं हे फार अवघड आहे. हे आपण करायला पाहिजे. झाडं म्हणत नाही आमचं तुम्ही त्या ठिकाणी संगोपन करा, पण आम्ही ज्या अवस्थेत आहोत आम्हाला तोडू नका, या निसर्गाशी आम्हाला एकरूप होऊ द्या, हे झाडं सांगतात. हा विकास, विकास म्हणजे काय? विकासाशिवाय माणसं जगत नाहीत का? अरण्यामध्ये आदिवासी जमाती अगदी आनंदानं त्या निसर्गाशी एकरूप होऊन जगतायत आणि आम्ही मात्र गुंतलोय या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये. आमच्या अपेक्षा वाढवत, आमच्या संकल्पना वाढवत आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही फार सुखी झालोय, आम्ही विकसित झालोय, विकसनशील विकसनशीलतेकडून आम्ही विकसित भारताकडे चाललोय. पण हे सगळं फोल आहे, हे सगळं भयावह आहे. याची किंमत आपल्याला मोजावी लागेल आणि आपल्या पुढच्या पिढ्यांनासुद्धा ही लटकलेली फुफ्फुसं जर वाचवायची असेल तर आपल्याला झाडांशी मैत्री करावी लागेल आणि त्यासाठी झाडं वाचवावी लागतील, तरच आपण वाचू, नाही तर उद्याचा भविष्यकाळ आपल्याला माफ करणार नाही. भेटूया पुढच्या भागामध्ये. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत.